सिन्नर तहसीलदारांच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी उपोषण मागे घेतले. पंचाळे गावचे शेतकरी प्रहार शेतकरी संघटना व जनशक्ती पक्षातर्फे व गावकऱ्यांतर्फे 4 दिवस चालू असलेले उपोषण माननीय तहसीलदार सुरेंद्र देशमुख साहेब, नाशिक जिल्हाध्यक्ष शरद शिंदे, महाराष्ट्र समन्वयक संध्या जाधव यांच्या मध्यस्थीने व जिल्हाध्यक्ष यांनी 15 दिवसाच्या सरकारला अल्टिमेट देऊन किचकट काम असल्यामुळे पूर्ण चौकशी करण्यासाठी प्रशासनाला वेळ दिला. पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष यांनी दिलाय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या व शेतकरी संघटना शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार साहेबांची भेट घेऊन सर्व बाजू समजून सांगितल्या. अन्यायाची बाजू सांगितली. तहसीलदार साहेबांनी सुद्धा शासनाच्या काही चुका मान्य केल्या. वरिष्ठांशी बोलतो, बंधारामधील विशिष्ट लोकांवर जास्त अन्याय झाला आहे. तुमच्या अडचणींबद्दल मला वैयक्तिक अर्ज द्या, पक्षामार्फत द्या, मी नक्कीच माहिती घेऊन मार्ग काढतो, वरिष्ठांकडून न्याय द्यायचं काम करू. माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते थंड पेय देऊन शेतकऱ्यांनी उपोषण मागे घेतले. यावेळेस प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, कपिल कोठुरकर, कामगार संघटना तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, महिला अध्यक्ष वैशाली अनवाट, उपाध्यक्ष पुष्पा भोसले, प्रभारी कांचन भालेराव, कामगार संघटना जिल्हा उपाध्यक्ष कमलाकर शेलार, उपाध्यक्ष संदीप आवाड, सामाजिक कार्यकर्ते गणेश मस्के, तालुका प्रहार संघटक प्रकाश थोरात, जिल्हा सरचिटणीस स्मिता पवार, गजभिये साहेब, कार्याध्यक्ष विलास खैरनार, शेतकरी तालुका अध्यक्ष चंद्रकांत डावरे, ओबीसी अध्यक्ष ज्ञानेश्वर काकड, युवा तालुका अध्यक्ष संदीप शिरसाट, मनीषा थोरात, माधव थोरात, सुखदेव थोरात, प्रकाश काकड, राजेंद्र थोरात, सोमनाथ थोरात, वसंत थोरात, राजेंद्र थोरात, हरिभाऊ फटांगरे, रामनाथ फटांगरे, लक्ष्मण थोरात, बाबासाहेब थोरात, माजी आमदार राजाभाऊ वाजे, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, मनसेचे तालुका अध्यक्ष विलासभाऊ सांगळे, पब्लिक स्कूलचे अध्यक्ष राजेश गडाख, खंडू सांगळे आदी मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट दिली.
पंचाळे गावच्या ग्रामस्थांचं या ठिकाणी जे काही भूसंपादनाच्या नोंदी त्यांच्या सातबारावर झालेल्या आहेत, त्या अनुषंगानं सोमवारपासून त्या ठिकाणी सुरू होतं. आज संबंधित उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. त्यांची जी काही अडचणी आहेत, काही लोकांचं म्हणणं आहे की आमच्या जमिनी संपादनात गेलेल्या नाही किंवा तलावामध्ये गेलेल्या नाही, तलावापासून लांब आहे, तर त्याबाबत त्यांनी तशा पद्धतीचा अर्ज करणं आवश्यक आहे. अर्ज आल्यानंतर स्थानिक पातळीवर नेमकी काय परिस्थिती आहे याविषयी व्यवस्थित आपण चौकशी करू. आणि आज या ठिकाणी आपण विनंतीला मान देऊन उपोषण सोडलं त्याबद्दल मी त्यांचं प्रशासनाच्या वतीने आभार मानतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.